एकोणावीसशे पंच्याण्णव सालाला एक पिक्चर आला होता ज्याचं नाव होतं बेवफा सनम. या पिक्चरचा हिरो होता krushn kumar, जो रातोरात स्टार झाला होता. सगळे लोक या पिक्चरपायी वेडे झाले होते. याचे गाणे जागोजागी वाजवले जात होते. पण कृष्ण कुमारचं हे सक्सेस काही जास्त काळ टिकलं नव्हतं. याचं कारण होतं त्याचा मोठा भाऊ आणि कॅसेट किंग गुलशन कुमारची झालेली हत्या. यामुळे कृष्ण कुमारसोबत नेमकं काय झालं आणि तो अचानक गायब कसा झाला आणि आता हा ॲक्टर काय करतो हे तुम्हाला मी सविस्तर सांगतो. gulshan kumaar यांची हत्या झाल्यानंतर krushn kumar यांनी आपलं करिअर बाजूला ठेवून गुलशन याचा मोठा मुलगा भूषण कुमार सोबत टी सिरीजचं साम्राज्य पुढे नेलं. आज टी सिरीज भारतातली सगळ्यात मोठी म्युझिक कंपनी आणि प्रोडक्शन हाऊस आहे. तर आज टी सिरीजचं यूट्यूब चॅनल हे जगातलं सगळ्यात जास्त सबस्क्रायबर असलेल्या चॅनलपैकी एक आहे. सध्या आपण पाहत असलेले भूलभुलैया, ॲनिमल्स हे सगळे पिक्चर कृष्ण कुमारनेच प्रोड्यूस केलेत. पण या सगळ्यांची सुरुवात कशी झाली होती ते तुम्हाला आधीपासून सांगतो. gulshan kumaar यांनी मोठ्या कष्टातून टी सिरीजचं साम्राज्य उभं केलं. कॅसेट किंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या gulshan kumaar यांनी मुंबईला जाऊन हळूहळू बॉलिवूडमध्येही आपला जम बसवला. त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या होत्या, पण त्यांची एकच इच्छा होती, आपला भाऊ krushn kumar याला स्टार बनवण्याची. कृष्ण कुमारने एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आजा मेरी जानमधून आपल्या ॲक्टिंग करिअरला सुरुवात तर केली, पण कुणाला त्याची ॲक्टिंग पसली नव्हती. पण मग gulshan kumaar यांनी स्वतःच एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये कृष्ण कुमारला घेऊन बेवफा सनम हा पिक्चर डिरेक्ट आणि प्रोड्यूस केला. कृष्ण कुमारच्या ॲक्टिंगमुळे या पिक्चरबद्दल कुणालाच काहीच अपेक्षा नव्हती, पण सरप्राइझिंगली हा पिक्चर जबरदस्त हिट झाला आणि कृष्ण कुमारला तुफान प्रसिद्धी मिळाली. हा पिक्चर त्याच्या करिअरचा टर्निंग पॉईंट ठरला. या पिक्चरमध्ये त्याच्यासोबत शिल्पा शिरोडकर हिरोईन होती. यातल्याच अच्छा सिला दिया या गाण्याने krushn kumar आणि सोनू निगमलाही फेमस केलं, पण त्याची ही प्रसिद्धी जास्त काळ राहू शकली नाही. यावेळी बॉलिवूडवर माफिया आणि अंडरवर्ल्डचा मोठा इम्पॅक्ट होता. gulshan kumar टी सिरीजच्या माध्यमातून म्युझिक आणि सिनेमा इंडस्ट्रीचे स्टार झाले, पण त्यांच्या या यशाने काही अंडरवर्ल्ड डॉन्सना डिचवलं होतं आणि डॉन दाऊद इब्राहिमने gulshan kumaar यांच्याकडून दहा कोटी रुपयांची मागणी केली होती. gulshan kumaar यांनी त्याला नकार दिला आणि याचाच परिणाम भयंकर झाला. त्याचा राईट हँड अबू सालेमने शार्प शूटरच्या मदतीने बारा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवला मुंबईतल्या जितेश्वर महादेव मंदिरासमोर दिवसा ढवळ्या gulshan kumaar यांची सोळा गोळ्या घालून हत्या केली. या हत्येमुळे krushn kumar आणि अख्खी इंडस्ट्री हादरली. gulshan kumaar यांच्या हत्येचा krushn kumar याच्या मानसिकतेवर खोल परिणाम झाला. अंडरवर्ल्डच्या धमक्यांमुळे त्यांना सतत भीतीच्या वातावरणात राहावं लागायचं. गुलशन कुमारांच्या हत्येनंतर टी सिरीज कंपनी संकटात सापडली. gulshan kumaar यांचा मुलगा भूषण कुमार त्यावेळी फक्त वीस वर्षांचा होता. त्यामुळे साहजिकच कंपनी आणि फॅमिलीची जबाबदारी कृष्ण कुमारवर येऊन पडली. अभिनयात त्याला यश मिळत होतं, ॲक्टिंगमध्ये त्याला चांगला स्कोप होता, पण कृष्ण कुमारने आपली ॲक्टिंगची हौस नाईलाजाने बाजूला ठेवली आणि आपलं सगळा फोकस टी सिरीजच्या मॅनेजमेंटवर ठेवला. त्यांनी भूषण कुमार यांच्यासोबत ठाम उभं राहून कंपनीला नवी उभारी दिली. लहानपणी gulshan kumaar आपल्या वडिलांच्या दुकानात त्यांना ज्यूस विकायला मदत करायचे. त्यानंतर वयाच्या तेविसाव्या वर्षी त्यांनी एक दुकान सुरू केलं, ज्यात ते रेकॉर्ड्स व्यतिरिक्त ऑडिओ कॅसेट्स विकायला लागले.
gulshan kumaar यांनी त्यांच्या कॅसेटचं नाव सुपर कॅसेट इंडस्ट्रीज लिमिटेड असं ठेवलं होतं. त्यावेळी वेगवेगळ्या आवाजात मूळ गाणे रेकॉर्ड करून कॅसेट बनवायचे आणि ती कमी किमतीत विकायचे. पण त्यांच्या कॅसेट्स मार्केटमध्ये जास्त खपायला लागल्या, कारण की बाकी कंपन्यांच्या कॅसेट्स अठ्ठावीस रुपयांना विकल्या जात होत्या, तर gulshan kumar यांच्या कॅसेटची किंमत ही पंधरा ते अठरा रुपये इतकीच होती. कमी किमतीत लोकांना कॅसेट मिळायला लागल्यावर सुपर कॅसेट्सवर लोकांच्या उड्या पडल्या. gulshan kumar यांचं नशीब बदललं. ते खूप मोठे शिवभक्त असल्याने त्यांनी आपल्या कंपनीचं नाव त्रिशूळवरून टी सिरीज असं केलं. कॅसेट इंडस्ट्रीत मोठं नाव झाल्यावर ते मुंबईला गेले. त्यानंतर gulshan kumar यांनी दहा रोमॅन्टिक गाण्यांचा अल्बम रेकॉर्ड केला. त्यांची प्रसिद्धी वाढली आणि त्यांना त्याचा फायदा झाला. पुढे त्यांनी सिनेमाचं म्युझिक करायला सुरुवात केली. एकोणावीसशे नव्वदच्या आशिकी पिक्चरमधले सगळे गाणे त्यांनीच रेकॉर्ड केले होते. आशिकी ब्लॉकबस्टर हिट राहिला आणि gulshan kumar हे नाव घराघरात पोहोचलं. gulshan kumar यांच्या हत्येनंतर टी सिरीजला जर संकटातून बाहेर काढायचं काम कोणी केलं असेल तर ते कृष्ण कुमारने केलं होतं. आज टी सिरीज भारतातली सगळ्यात मोठी म्युझिक कंपनी आणि प्रोडक्शन हाऊस आहे. कृष्ण कुमारला आपल्या करिअरवर पाणी सोडावं तर लागलं, पण त्यामुळेच आज टी सिरीज सिनेमा इंडस्ट्रीतलं एक मोठं नाव आहे. त्यामुळे हा ॲक्टर फक्त स्क्रीनवरून गायब झालाय. पडद्यामागून हा कलाकार आजही मनोरंजन क्षेत्रामध्ये आपली आवड जपतोय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.